पहिली गोष्ट तर ना भावांनो बहिणो, आज एक मला मनातली बात शेअर करायची. हे जे सोशल मीडिया आहे का, जेवढा आपल्याला दिसतोय, जेवढा चांगला तेवढाच त्याचा लोक वाईट पण उपयोग करतात. आता तुम्हाला एक मनातली बात शेअर करते मी. गेले दोन वर्ष झालं एक अकाउंट आहे, हे अकाउंट तुम्हाला दाखवते बघा, खुशबू नावाचं हे अकाउंट आहे. आणि गेले दोन वर्ष झालं हे अकाउंट मला एक लेडीजच्या नावाने बोलतंय, म्हणजे लाईव्हला असं त्याचं काय माझ्याकडे फोन नंबर नाही किंवा त्याचं काय माझं असं बोलणं चालणं नाही हा. पण हे दोन वर्षापासून आहे ना माझ्या लाईव्हला येते. त्याच्यामाग खूप याच्यामाग खूप मोठा स्कॅन आहे, खूप मोठा पॉलिटेक्निक गेम आहे हा. आणि हे फक्त म्हणजे कसं आहे माहिती आहे का, की हिला कसं डिप्रेशनमध्ये आणायचं, हिला कसं परेशान करायचं, हिला डिप्रेशनमध्ये आणून हिला हिला आत्महत्या कशी आपण हिला करायला लावायची, तर हे यांचं चालू आहे. आता हे अकाउंट जे आहे हे आमच्याच गावाचं आहे. हे जे खुशबू अकाउंट आहे का हे आमच्या गावचं आहे. अकाउंट एक जणाचं ज्याच्या त्याच्यामध्ये भांडणं झाले होते त्याचं अकाउंट आहे. तर ह्या व्यक्तीला मी दोन वर्षापासून म्हणजे लाईव्हला लाईव्हला बरं का, असं याच्यामध्ये नाही फे याच्यावर व्हॉट्सअपला नाही किंवा माहिती नाही. तर हे मला येतंय बोलतंय तिथं एक लेडीच्या नावाने, आणि तू लई चांगली आहे, तुझं मन खूप साफ आहे, आणि अजून काय, संगू तू हे कपडे घाल, संगू तू शिवले ड्रेस घाल, संगू तू शिवण पीस शिव पी ते काय म्हणते त्याला, शिवलेस ब्लाऊज घाल, आणि संगू तू शॉर्ट कपडे घाल, तू लई छान दिसते. आणि मला मेसेज करते हे खुशबूचं अकाउंट जे आहे काय माणसाचं, मला मेसेज करते. जर समजा मी नाही लाईव्हला आले तर व्हिडिओला नाही पण लाईव्हला लाईव्हला ये ना, लाईव्हला ये ना, मला तुझ्या बिगर करमना, तू लई चांगली आहे, खरंच ताई तू खूप छान आहे, तुझं मन खूप छान आहे. आणि अक्षरशः मी आज दोन वर्ष झाले या खुशबू व्यक्तीचं नाव घेते लाईव्हमध्ये, प्रत्येक माझ्या लाईव्हमध्ये तिचं नाव आहे, प्रत्येक लाईव्हमध्ये. हा भावांनो बहिणींनो, प्रत्येक लाईव्हमध्ये ह्या व्यक्तीचं माझं नाव आहे. म्हणजे मला वाटलं नव्हतं की लोक इथं एवढे म्हणजे किती नीच बॉडीचे लोक आहेत आणि इथं लोक किती किती प्लॅनिंग करतात. आता हे जे खुशबू अकाउंट आहे समजा, त्या दिवशी मला एक जणी आद्यामध्ये नावाचं एक फेक अकाउंट, ते पण हिचंच आहे आद्यामध्येचं अकाउंट, त्याने मला लेकरावर खूप वाईट म्हणजे घाण शिवी दिली आणि मी त्याला शिव्या दिल्या. मग याला लागायची काही गरज होती का सांगा बरं? मग मी त्याला शिव्या दिल्या ना, तर ह्या खुशबू अकाउंटवाला एवढं का लागलं? तर हा बघा त्यांनी नंतर येऊन अशी कमेंट टाकली तिथं, बघू शकताय तुम्ही कमेंट, अशा कमेंट टाकल्यात. तर आता ह्या कमेंटमध्ये तुम्ही बघितले काय म्हणते ती, असलेले कपडे घालते. तुम्ही सांगा, हा मला मेसेज टाकतोय, संगू आज हे कपडे घाला, संगू आज ते कपडे घाला, आणि नंतर मला ही कमेंट टाकते.
तर लोकांची नीतिमत्ता बघा कशी भावना बहिणो. आणि सोशल मीडिया हा खरंच किती खतरनाक आहे. तुम्ही मागलदी बघितलेलं आहे ते एक मेकअपवरनी बघा आत्महत्या केली फाशी घेऊन, तृतीयपंथी होते आणि त्याला असंच फेक अकाउंट खोलून सहीना काही लोकांनी खूप त्रास दिला आणि त्याला डिप्रेशनमध्ये आणून सहीना त्याला त्यांनी आत्महत्या केली. तर ह्या असे काही प्लॅनिंग असते आणि हे माझ्या म्हणजे माझ्या हे माझ्यावर लोक असे प्लॅनिंग करायला लागले तर की आता म्हणजे हिला आपण असं टॉर्चर करायचं असं. आणि हे आमच्याच गावचे लोक आता आता हे जे अकाउंट आहे का हे फेक बापाची फेक पैदाची खुशबूची, हे आमच्याच गावाचा अकाउंट आहे. म्हणजे आमच्याच गावाचा व्यक्ती हा माझा दुश्मन आहे हा. म्हणजे याच्यासोबत माझे भांडणं झाले होते दोन वर्षापूर्वी आणि हा व्यक्ती त्याचा म्हणजे मी त्या व्यक्तीचं नाव पण नाही काढित ज्याचे त्याचे ज्याच्या त्याचे मी भांडणं झाले समजा, तर तो हटकून त्याचं नाव काढतोय तिथं लाईव्हला. अगो ह्यो असा मा असं व्हायला पाहिजे, अगो त्याचं तसं व्हायला पाहिजे. हां, याला आमच्या गावचं म्हणजे आमच्या म्हणजे माझ्या गलीतले लोकांचे नाव माहीत आहेत, आमच्या बाजूला वडरी लोकं राहतात, आमच्या बाजूच्या लोकांचे नावं काय आहेत त्या बायाचे ते माहीत आहे. आता तुम्ही म्हणता संगीत तुम्ही व्हिडिओमध्ये सांगतात की आमच्या गा बाजूला हे राहतात ते राहतात, पण मी त्या व्यक्तीचे नावं तर सांगत नाही ना. मग याला कसं काय माहीत त्या व्यक्तीचं नाव काय आहे आणि काय नाही? हां, याला नगरपालिकामध्ये काय चाललंय ते माहीत आहे. हां, याला नगरपालिकामध्ये कोण कागदपत्र घेऊन आले ते माहीत आहे. म्हणजे कोण करतंय हे सगळं? हाच ज्याच्यासोबत माझी भांडणं झाली. एवढंच बोलणार. तुझ्या बापाला पण भेट नाही बघ, मी तुला सांगते, तुझ्या बापाला पण भेट नाही. तुला काय करायचं तर कर, काय झाटा उपटायचं तर उपट बरं का. आणि तू म्हणलं ना की दम असन तर व्हिडिओ कर, तर मग घे व्हिडिओ आणि खुशबू तुझ्या आईचा दाना. तुझ्या आईचं तर नाही, ती बिचारी चांगली आहे, बिचारी मला कधी पण बोलते बघ, ती चांगली आहे. मला वाटते तुझ्या बायकोचा दाना हाणायला पाहिजे, आहे की नाही? तर जरा हे नाटकं सोडून दे. अरे कोणच्या थराला गेलास तू माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी, मला बदनाम करण्यासाठी? तू तुझ्या बायकोला सुद्धा सोडलं नाहीस, कोणाकोणाखाली नेऊन सोडलंस. काय तुझी पच्ची, काय तुझी इज्जत आहे, लाज वाटू दे जाशी. माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी काय काय करतोस तू, किती गु खातोस, एक विचार करण्याची गोष्ट आहे. तर एवढं सांगणार बघ, आता व्हिडिओ केलाय आणि हे सगळे त्याचे फेक अकाउंट बरं का भावना बहिणो, त्या खुशबूचे बघू शकताय तुम्ही. गेले दोन वर्ष झालं हा माणूस एक बाईच्या नावाने बोलतोय मादरचोद. आणि मला इकडं तर छान छान कमेंट टाकतोय, नंतर लाईव्हला येऊन इकडं छान छान कमेंट टाकतोय आणि इकडं मग असं बोलतोय. तर गु खाणारा ऐक बरं का, किती का पण काही पण कर, पण मी हरणारी व्यक्ती नाही. आणि एक लेडीजला हरवण्यासाठी बघ तुला तुझ्या बायकोला सुद्धा त्या पॉलिटिकवाल्याकडे नेऊन सोडावं लागतंय. किती अवघड गोष्ट आहे रे बाबा. बघ आहे का, बघ एखाद्यासोबत दुश्मनी जर समजा दुश्मनी तुला त्याला त्या व्यक्तीला जर समजा डिप्रेशनमध्ये पाडायचं असतंय, त्याला बदनाम करायचं, तुला किती काय करावं लागतंय. आता लोक किती पैसे the less, चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये देत असतं होय. आणखी माल तर जातोच ना तू इकडून इकडून. काय बात नाही बाबा, आम्हाला तर काय घेणं देणं नाही, जे करीन ते भरीन. सडायच लागली ऑलरेडी होय. कोण सडायली हे तुला पण माहिती आहे, मला सांगायची गरज नाही. आणि दुसऱ्याचं वाटोळं करू करू बघ तुझंच किती मोठं वाटोळं झालंय, ध्यानात कर. बघ तुझं काय होतं आणि काय झालंय तर आहे का काही. त्याच्यामुळं कधी कोणाचं वाटोळं करू नाही. आणि तुझी जी दुश्मन आणलेस का जे हे आता मागून एक दुसरा आणलास ते टोन्या नाकाचा आहे ना, आहे ना. तिथं मी आधीच सांगितलंय, एकूण याला लिहून देतात, अर्ज लिहून देतात, मग माझ्याविषयी पोलीस स्टेशनला जातात, मग तिथं म्हणतात तिचे अकाउंट डिलीट करा. हम्म? अरे लाज धरा रे, जशा तरी जनाचे नाही तर मनाचे लाज धरा. कुठं फेडता नाही पाप. ते चाट्या पण तसा भाडं खाणार आणि तू पण तसाच भाडं खाणार आहे की नाही. हे अकाउंट खोलून मग तुमचं दम नाही रे, हे अकाउंट खोलूनच तुम्ही गु खाणार मायावाला काय. आणि ते जाऊन जा आता जा, ते मायावाला व्हिडिओ काय करतात नेतात पोलीस स्टेशनला, लाईव्ह व्हिडिओ घेऊन जातात पोलीस स्टेशनला आणि म्हणतात बघा आम्हाला अशी अशी बोलली बघा आम्हाला. ते हे सांगत नाहीत की आम्ही एवढं एवढं फेक अकाउंट खोलले तर हिला अशा अशा शिव्या देतो, ते का सांगत नाहीत तुम्ही है. तर खुशबू ऐक, तुझ्या बायकोचा दाना बस. तुला वाटलं मी तुझ्यावर व्हिडिओ नाही करणार आहे बरं का, तुझ्यावर व्हिडिओ केला, ध्यानात असू दे. आणि फेडशीन हे पाप कुठं ना कुठं तरी बरं का. जरा लायकीत राहा, नाही तर तुझी माय माहीत नाही बिचारी चांगली, तुझी बायकोची अशी असे व्हिडिओ करीन ना तर ध्यानात ठेव, समजलं का. सगळी अशी बिना पाण्याने भाजली. आणि हो तू बोलते ना कमेंटला येऊन, समजा माझ्या लाईव्हला येऊन बोलत होतीस ना की तू म्हणजे ही खुशबू म्हणे पुण्याला कुठं ब्रिज आहे तिथं धंदा करते म्हणे, नवले ब्रिज आहे म्हणे कोणता तिथं धंदा करते. तर मला वाटतंय तू तुझ्या काय पोरला नाही होता का, तुझ्या बायकोला नाही धंदा करायला होय. हा हेच काम आहे वाटतंय मग. असं बाबा आपण तर काय बोलणारच नाही बाबा. समजलं ना खुशबी आता तुझ्या आई तुझ्या बायकोचा दाना पैदून.